बोलो रे बोलो जय भीम बोलो च्या गगनभेदी जयघोष, ढोल ताशांच्या तालावर आणि डॉल्बीच्या दणदणाटात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती सप्ताहाची सांगता सोलापुरात रविवारी भव्य दिव्य आणि हायटेक अशा मिरवणुकीनं करण्यात आली. आंबेडकरी विचारांचा जागर करत शानदार मनोहारी मिरवणूक पाहून लक्ष लक्ष डोळ्यांचे पारणे फिटले. विविध मंडळांनी ऐतिहासिक देखाव्यातून डॉक्टर आंबेडकरांच्या क्रांतिकारी कार्याचं दर्शन घडलं. रखरखत्या उन्हातही जगभरातून आलेल्या लाखो अबालवृद्ध भीमसैनिकांचा आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता. सुमारे शंभर मंडळांनी सहभाग नोंदवला. चौदा एप्रिलपासून प्रारंभ झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाची रविवार मिरवणुकीनं सांगता करण्यात आली. तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची दिमाखदार आणि विराट मिरवणूक जयंती उत्सव मंडळांनी काढली. यंदा प्रथमच सकाळी बारा वाजल्यापासून सर्व मंडळांनी मिरवणुकीस सुरुवात केल्याचं दिसून आलं. मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य तसेच चळवळीचा इतिहास देखाव्याच्या माध्यमातून उलगडण्यात आला. जगभरातून समाजबांधव सोलापुरात मिरवणुकीला आले होते. मिरवणुकीत बहुजन समाज बांधवांचा उत्साह ओसंडून वाहत होता. लाखो तरुण आणि अबालवृद्ध या मिरवणुकीत डॉल्बीच्या निनादात थिरकताना दिसून आले. डोळ्याचे पारणे फिटावे असे मनोहारी दृश्य या मिरवणुकीकडे पाहिल्यानंतर दिसून आले. बहुतांश मंडळांनी डॉल्बीसह भव्य अशा मिरवणुका काढल्या. या डॉल्बीवर डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवन कार्यासह विविध प्रकारची गाणी वाजवण्यात आली.